Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. जुन्नर बाजार समितीच्या नारायणगाव येथील वळणवाडीमध्ये जागा खरेदी संबंधी विरोधकांनी केलेल्या आरोप प्रत्यारोपामुळे हे प्रकरण संपूर्ण जिल्ह्यामध्ये गाजत असून त्या परिसरातील शेतकरी व्यापाऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत ते पहा.
नमस्कार, आपलं नाव काय?
मंगेश अडसरे, इथेच वळणवाडीमध्ये.
कुठून राहिलं आहे? काय करता तुम्ही?
मी शेती करतो.
किती शेती आपली इथे?
हे 3-3.5 एकर आहे.
बरं, सध्या आता या हायवे झाल्यामुळे इकडे सगळे बाजारभाव वाढलेले आहे. तुमची शेती इथं आहे, बाजार समितीने आपल्या वाडीमध्ये शेती घेतलेली आहे, काय वाटतं याविषयी?
शेतीचे आता अष्टविनायक रोड झाल्यामुळे इथे शेतीची रोडची भाव जास्त वाढलेच आहेत.
काय रेट चालू आहे आता तिथं आता?
कमीत कमी माझ्या अंदाजे 10 ते 12 लाख रुपये गुंठा चालू आहे.
चालू आहे. आता हे जे काय सगळी डेव्हलपमेंट होती, बाजार समिती इथे येणार आहे, तुम्हाला काय वाटतं एक तरुण म्हणून?
चांगलेच आहे की बाजार समिती येते, इथे बाजार समिती आल्यामुळे इथे माणसांना रोजगार वाढेल.
बाजार समितीचं मार्केट आणण्याचा विचार करते, जागा त्यांनी खरेदी केलेली, काय वाटतं?
योग्य वाटतं, कारण इथे प्रत्येकाची जमीन आहे, पण त्या जमिनीला योग्य तो भाव मिळेल बाजार समिती आल्यामुळे. परत तसेच रोजगारही वाढतील. आमच्या इथे जमीन आहे, रोड तसंच जमीन आहे, आम्हालाही भाव वाढून जाईल त्यांच्यामुळे. पर आम्हाला हॉटेल किंवा काही असे काही टाकता येईल इथे.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. विलास किसन रायकर.
तुम्हाला कळलं असेल की इथे वळणवाडीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरने मार्केटसाठी जागा घेतलेली आहे.
हां. हां.
तर काय वाटतं तुम्हाला, ही जागा घेतली खूप चढ्या भावाने घेतलेली आहे, त्यासाठी 10 एकरसाठी तब्बल 28 कोटी रुपये मोजावे लागले.
नाही नाही, इथे ना बाजारभाव आहेतच ना हो. हां, 15 लाख नाही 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 नाही, आपण स्वतः घेतलेली आहे, स्वतः घेतलेली आहे.
नाही, इथे तर 2 आणि 3 लाख रुपयाचे मार्केट आहे ना.
तुम्ही किती जागा घेतली?
ते 2 गुंठे घेतलेली आहे, 15 लाख रुपये गुंठ्याने घेतलेली आहे.
काय रेटने घेतली? बरं, मग ती 7 लाख रुपये त्यांनी घेतली, ती योग्य आहे का अयोग्य आहे?
योग्य आहे ना?
पण पूर्ण तालुक्यात तर त्याबाबत चर्चा होते की भरपूर पैसे मोजले, बाजार समितीचा पैसा वाया घालवला, शेतकऱ्यांचा पैसा वाया घालवला. या गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
नाही नाही, वाया गेलेलीच नाही आहे. कारण कसे आहे, इथं जर मार्केट आलं तर अष्टविनायक रोड आहे, अष्टविनायक रोड असल्यामुळे ना ह्या रोडला मार्केट आहे ना जास्त. हां, हायवे आहे इथं जवळ. हां,
आता तुम्ही इथं आहे तर तुम्हाला कुठल्या अडचणीचा सामना करावा लागतो की बाबा या मार्केटच्या ज्या गाड्या वगैरे त्या अडचणी सामना
इथपर्यंत येतात फार, लाईन लागते ना इथं, लाईन लागल्यामुळं ट्रॅफिक जाम होतं.
पॉज कर ना एक मिनिट.
आम्ही हे विचारतील मग सांग.
एक मार्केट इथं होईल,
एक मिनिट, एक हां, आता तिथे जागा आहे तरी इकडे जागा घेतली, मग काय खर्च कशाला केला एवढा जागा, काय वाटतं तुम्हाला?
हां. नाही नाही, अहो आत्ता ट्रॅफिक होते की नाही तिथं, तर ते ट्रॅफिक इकडं जर मार्केट झालं तर इकडं फायदा आहे. परत दुसरं आहे नाही, एक जागा 13 एकर घेतलेली आहे का, तिथे एक मार्केट केलं, वेगवेगळे जर केलं तर ट्रॅफिक विभागून जाईल ना. हां, आणि मग शेतकऱ्यांना सुद्धा त्रास नाही होणार.
थोडक्यात तुमचं असं म्हणणे आहे की बाजार समितीने इथे घेतलेली जागा ही योग्य दरात घेतली, योग्य दरात घेतली असं म्हणायचं.
हां, योग्य आहे. हा, योग्य दरात घेतली.
भिकाजी आडसरे, वळणवाडी.
कुठं वळणवाडीत जायला आहे?
प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.